हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Objective. ऑब्जेक्टिव्हचा मराठीत अर्थ उद्देश, उद्दिष्ट, हेतू, लक्ष, इरादा, साध्य, ध्येय, वस्तुनिष्ठ, व्यक्तिनिरपेक्ष. व्याकरणमध्ये कर्माचा द्वितीय विभक्ती किंवा कर्माची विभक्ती होत आहे. ऑब्जेक्टिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His main objective now is simply to stay in power. दुसरा वाक्य आहे, Winning is not the prime objective in this sport. तिसरा वाक्य आहे, The main objective of this meeting is to give more information on our plans. चौथा वाक्य आहे, Their prime objective is to make money.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.